नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजला गोट कशा पद्धतीने लावायचा आहे हे बघा. आपलं बिना अस्तरचं ब्लाऊज आहे, म्हणजेच आपलं सिंपल कटोरी ब्लाऊज आहे, त्याला गोट कशा पद्धतीने लावायचा आहे ते बघणार आहोत आपण. तर बघा, गोट लावण्याच्या आधी आपल्या आपण गोटासाठी ज्या पट्ट्या कट करतो त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा पॉइंट म्हणजे पट्ट्या योग्य पद्धतीने कटिंग करणे. चला तर मग आपण पट्ट्या कशा प-, पद्धतीने योग्य पद्धतीने कटिंग करायच्या आहेत ते बघूयात. तर बघा, आपल्याला पट्ट्या ह्या तिरप्या कटिंग करायच्या आहेत, म्हणजे गोठाला ज्या पद्धतीच्या आपल्याला गोट पट्ट्या लागतात त्याच पद्धतीची इथे आपल्याला कटिंग करायचं आहे. बघा अशा पद्धतीने हे बघा, आता आपल्याला गोठ्याच्या पट्टीचं अंतर एक इंच असलं पाहिजे, इथून इथे एक इंच असलं पाहिजे, तेवढ्या पद्धतीत आपल्याला गोठाची पट्टी कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा, मी गोठाच्या पट्ट्या अशा पद्धतीने बघा आखून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर पट्ट्या कटिंग करायला तर बघा आपण इथे गोठाच्या पट्ट्या आखून घेतलेल्या आहेत. बघा, जर तुम्हाला गोटाच्या पट्ट्या कटिंग करायला अवघड जात असतील तर काय करायचं आहे, आपल्याला अशा पद्धतीने स्केल पट्टी घेऊन एकसारख्या आखून घ्यायच्या आहे. म्हणजे बघा, मी दरवेळेस आखून घेत नाही, नॉर्मल आपल्या जसं कटिंग कर मला कटिंग करायला सोपं जातं, म्हणजे तुम्हाला कशी पट्टी कटिंग करायचं आहे मला आता सवय झालेली आहे, त्याच्यामुळे आपण इथे तुम्हाला अशा पद्धतीने एक स्ट्रिक सांगितली आहे कशा पद्धतीच्या पट्ट्या इथे कटिंग करायच्या आहे. बघा, अशा पट्ट्या जर तुम्ही इथे कटिंग केल्यात तर म्हणजे तुमच्या पट्ट्या एकसारख्या तयार होतील आणि गोठाला तुम्हाला अडचण येणार नाही. तर आपण हे पूर्ण कट्ट्या पट्ट्या कटिंग करून घेऊयात इथे. तर बघा, आपण इथे गोठाच्या पट्ट्या आपल्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. आता बघा, तुमच्या लक्षात आलं असेल की पूर्ण पट्ट्या आपल्या एका साईजच्या कटिंग झालेल्या आहे. बघा, कोणती जाडी किंवा पतली झालेली नाही, इथं दोन्ही एकसारख्या आपल्या सगळ्या पट्ट्या एकसारख्या कटिंग झालेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला अशा मशीनमध्ये व्यवस्थित आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा, आपण पूर्ण इथं गोठाची पट्टी अशी तयार जॉईन करून घेतलेली आहे आणि गोट इथे तयार करून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे आपल्याला एका साईडने अगदी दोन लाईन म्हणजे बघा अशा पद्धतीने आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे अगदी कडेने. हे बघा, पूर्ण गोठा तुम्हाला अजून जवळून दाखवते. बघा बघा अशा पद्धतीने एकदम पूर्ण गोठावर आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे.
तर बघा पूर्ण आपण गोठाची पट्टी अशी एका साईडने थोडीशी दुमडून अगदी दोन लाईन. तर बघा आपण गोठाची पट्टी जास्त कटिंग केलेली नाही, सुरुवातीपासूनच सांगितलेलं आहे तुम्हाला. आता काय करायचं आहे, आपलं ब्लाऊज घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा एका साईडने ब्लाऊज घ्यायचा आहे आणि आपली गोठाची पट्टी जी आहे बघा अशा पद्धतीने ठेवायची आहे. सर्वात आधी अशी दुमडायची आहे थोडीशी आपल्याला, बघा थोडीशी अशा पद्धतीने दुमडायची आहे आणि टिप टाकायची आहे. हे बघा आता आपण पूर्ण गोट सर्वात आधी जॉईन करून घेऊयात. तर बघा गोट जॉईन करताना बघा तुमचा जो अर्धा इंच कपडा इकडे असला पाहिजे, अर्धा इंच हे अशा पद्धतीत बघा अशा पद्धतीत पूर्ण तुमचा एवढा कपडा अर्धा इंच गोटामध्ये गेला पाहिजे. बघा अजून घट्ट करून दाखवते तुम्हाला अशा पद्धतीमध्ये. बघा पूर्ण अर्धा इंच कपडा तुमचा गोठामध्ये गेला पाहिजे. आणि बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, जर तुम्ही टिप टाकत असाल तर टिप टाकताना काय करायचं, ही जी पट्टी आहे ती तुम्हाला सर्वात आधी बोटाच्या साहाय्याने उचलायची आहे आणि नंतर असा गोट जॉईन करत घ्यायचा आहे. बघा असंच पूर्ण गोट आपल्याला सर्वात आधी जॉईन करून घ्यायचा आहे. तर बघा आपण पूर्ण गोट लावून घेतलेला आहे पूर्ण ब्लाऊजला. बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, हे जे गोट आपण इथून दुमडलेला आहे तो आपल्याला असा सरळ करून घ्यायचा आहे सर्वात आधी. आणि बघा महत्त्वाचं पॉइंट म्हणजे बघा आता जो आपला हे कपडा आहे हे बघा सरळ केल्यानंतर जर हे कपडा तुमचा कुठे शिल्लक असेल तो आपल्याला इथे थोडा थोडासा कटिंग करून घ्यायचा आहे. बघा म्हणजे जेणेकरून आपल्या गोठाच्या बाहेर तो कपडा निघायला नको, जिथे जास्त असेल त्याच पद्धतीने एक एक लाईन किंवा हे बघा अशा पद्धतीने पूर्ण गोठाचा पट्टा आपल्याला हे जे शिल्लक कपडा निघलेला आहे निघतो. कारण की हे बघा असं थोडा थोडा इथे कटिंग करून घेऊयात. आपला जो गोट आहे आपला गोट बारीक तयार होणार आहे, तर त्याच्यामुळे जो शिल्लक कपडा आपले धागे दोरे निघलेले आहे ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे. बघा पूर्ण गोठाला याच पद्धतीची प्रोसेस करायची आहे, बघायचं आहे. घाई गडबडीत गोट जमत नाही, नवीन असणाऱ्यांना सुद्धा एक एक लाईन लक्षात देऊन जर तुम्ही गोट जर बनवला तर तुमच्या गोठामध्ये फिनिशिंग सुद्धा तेवढीच छान आणि सुंदर तयार होईल. बघा इथे तुमच्या लक्षात आला असेल, बघा इथे कपडा तुमचा इथे शिल्लक आहे तर आपण हे इथे कटिंग करून घ्यायचं आहे. बघा हे बघा आता पूर्ण आपण गोठाचा शिल्लक जो कपडा धागे दोरे निघलेले होते ते कटिंग करून घेतलेले आहे. आता बघा आता काय करायचं आहे, जो गोट आहे तो असा सरळ करून घ्यायचा आणि जो हा कपडा आहे आपला शिलाईचा हा जो कपडा आहे तो आपल्याला या इकडच्या गोठाच्या साईडने अशा पद्धतीचे बघा अशा पद्धतीचा तो असला पाहिजे.
आणि त्यानंतर असा पद्धतीचा असल्यानंतर ही जी गोट आहे वरतून असा आपल्याला दुमडायचा आहे आणि हे नखाच्या साहाय्याने बघा अशा पद्धतीने गोट तयार करायचा आहे. सर्वात आधी थोडीशी रेस टीप टाकायची. तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, हे बघा आता गोट आपण थोडंसं असं मशीनमध्ये अगदी एक दोन टाका टाकून घेतलेला आहे बघा. हे बघा आता काय करायचं आहे, जे आपला अंगठा आहे अंगठ्याच्या आणि या बोटाच्या साहाय्याने बघा असा अंगठा मी पकडलेला आहे आणि हे बोट हे अंगठ्याने आपल्याला हा कपडा आहे बघा, हे आतला कपडा याच्यामध्ये आत असा दाबायचा आहे आणि हा वरतून या बोटाच्या साहाय्याने असा त्याच्यावर व्यवस्थित गोट तयार करायचा आहे. नंतर आपल्याला इथे टिप टाकत घ्यायची आहे. बघा एवढाच गोट आपण सर्वात आधी तयार करून घेतलेला आहे. परत प्रोसेस तीच करायची आहे. बघा अंगठ्याने व्यवस्थित हे जो कपडा आहे आपला तो आतमध्ये दाबायचा आहे आणि वरती या बोटाच्या साहाय्याने परत हा कपडा असा हे बघा असा गोट तयार करायचा आहे. आणि गोट तयार हे बघा आता परत दाखवते अंगठ्याने, हे बघा अंगठ्याने अशा पद्धतीचा हे कपडा जो आहे तो या गोठात आपल्याला व्यवस्थित दाबायचा आहे आणि ह्यो जो आहे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असा करायचा आहे. आणि बघा आता महत्त्वाचं बघा, हे बघा आता जी आपली दोन्ही लाईन इकडला जो कपडा आहे आणि गोट आहे त्याच्यामध्ये अगदी थोडीशी लाईन अशी क्रिएट झालेली आहे. बघा ही जी लाईन आहे आपल्याला तर त्या लाईनवरच आपल्याला टीप येऊ द्यायची आहे. बघा तुम्हाला दाखवते बघा अशा पद्धतीने ही जी लाईन आपली क्रिएट होती, हे बघा दोन्ही गोठाच्या मध्ये आणि कपड्याच्या मध्ये ही जी लाईन होती क्रिएट तर त्याच्यावरच आपल्याला टीप येऊ द्यायची आहे. त्याच्यामुळेच आपल्याला हळूवार सावकाशपणे गोट तयार करायचा आहे. आणि गोट तयार करताना बघा आपल्या गोठाच्या पट्ट्या सुद्धा तितक्याच इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे गोठाच्या पट्ट्या जर व्यवस्थित कटिंग झाल्या तर गोट हा सुद्धा त्याच्यामुळे सुद्धा चांगला होऊ शकतो. तर बघा असे अशीच प्रोसेस करत करत आपल्याला पूर्ण गोट तयार करून घ्यायचा आहे. बघा या नखाच्या साहाय्याने हे कपडा परत परत सांगते, नवीन असणाऱ्यांना हीच अडचण जास्त येते की गोट जमत नाही. तर बघा हे गोठा हाताच्या अंगठ्याच्या साहाय्याने ह्या कपडा असा आतमध्ये फोल्ड करायचा, परत ह्या हाताने असं व्यवस्थित असं बघा असं फोल्ड करायचं आणि टीप टाकत घ्यायची आहे. पूर्ण गोट अशाच पद्धतीने इथे तयार करून घेऊ आपण. तर बघा आपण अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला इथे गोट तयार करून घेतलेला आहे. बघा किती सुंदर असा आपला बारीक गोट तयार झालेला आहे. बघा बघा पूर्ण ब्लाऊजला एकसारखा आपला गोट इथे तयार झालेला आहे. बघा एकदम बारीक आपण गोट तयार करून घेतलेला आहे. बघा धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.